नमस्कार, राम राम मंडळी. बऱ्याच दिवसानंतर माझा व्हिडिओ ब्लॉग येतोय. एम पी मध्ये गेलो तर बारा तेरा दिवस झाले. स्कूल सिलेक्शन होतं, त्यामुळे थोडा टाइम कमी मिळाला. काम महत्वाचं असतं, शेतीचं असो किंवा नोकरीचं असो. तर आता इकडे बारा दिवसामध्ये शेतीमध्ये खूप बदल झालाय. आमच्या चवळ्या तोडायला आल्या. डॉली लावली, ती डॉली खूप छान आहे, तिचे माल निघायला लागलाय. म्हटलं चला एक छोटासा ब्लॉग बनवूया आणि दाखवूया चवळी कशी आहे. तर तर अशा प्रकारे टोपले वगैरे घेऊन आई आणि बाकी आमचे काकू वगैरे यांनी चवळी तोडली. चवळी काय अर्धा हात लांबवून मलाही नवीन असं आश्चर्य वाटलं, कारण आता हा पीक आम्ही पहिल्यांदा वापरतोय, म्हणजे पहिल्यांदा लावतोय. अशा प्रकारे ती चवळी लांब लांब होती आणि त्याला टोपल्यानंच तोडावं लागतंय किंवा दुसरं साधन आपण वापरू शकतो तोडायला. तर अशा प्रकारे चवळी तोडणं चालू होतं. काही tomato काढणं चालू होते आणि गजूभायाचं असं डायलॉगमध्ये वाहणं सुरू होतं. कारण काय होतं, चवळी नाजूक पीक असतं, पोतडी वगैरे काही tomato सारखे त्याला वापरू शकत नाही. असं वाल आणि चवळीचं पीक आमचं डौलानं डुलतंय आता वातावरणात. बघू काय आहे ते पुढचं. आणि बाबाचं काम होतं ग्रेडिंग करणं. बसल्या बसल्या एका जागेवर छान प्रकारे ते सॉर्टिंग करतात. त्यांनीच आम्हाला क्वालिटी माल पिकवायचं शिकवलंय आणि बाजारात क्वालिटी विकायचं शिकवलंय. त्यामुळे बघा ते एक एक शेंग पाहून बरोबर त्याच्यातली खिडकी वगैरे शेंग काढून वगैरे बाजूला टाकतात. कसं असतं, अनुभवाचे बोल खूप महत्वाचे असतात. या ठिकाणी आम्ही जरी असतो तरी टाळाटाळ केली असती, म्हणजे उदाहरण चाललंय सांगायचंय, पण अनुभव खूप महत्वाचा असतो माणसाचा, की एक्सपिरियन्स मधूनच माणूस शिकतोय. जी काही शेतीची प्रगती झाली ती बाबामुळे झाली. हे जवळपास आता कितीतरी नऊ दहा पन्न्या निघाल्यात. पंचवीस किलोची पन्नी भरते, तेवीस चोवीस रुपये बाजारभाव भेटतोय. आमच्या तर खालच्या वावरातली झाली, वरच्या वावरातली तोडणं सुरू होते. आणि आमच्या शेजारी गणेश नानां बी लावली, जे वांगे उत्पादक आणि tomato उत्पादक आहे आमच्यासोबतच मार्गदर्शनाखाली नेहमी करतात. त्यांचंही आज चवळीचं तोडासोबत होता, मार्केटला न्यायला सोपं जातं. तर अशा प्रकारे आमचे चवळीचं पीक आहे छान प्रकारे एक दोन अडीच महिने झाले लावून. त्यामुळं व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मंडळी. धन्यवाद. अशा प्रकारे आम्ही त्याला कॅरेटमध्ये भरलं आणि संध्याकाळी त्याला पन्नीमध्ये करून पॅक करून पाठवलं. तर कसं वाटलं चवळीचं पीक कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम, नमस्ते, धन्यवाद.